Hello friend, good morning. माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आता वाजलेले आहे सकाळचे साडेसात आणि मी थोडा वेळ झालं उठली आणि मला एक रेमेडी बनवायची आहे. ते मला असं वाटतं की मी तुमच्यासोबत ती शेअर केली पाहिजे, तर मी तुम्हाला दाखवते.
रेमेडी आहे केसांसाठी. त्यासाठी मी एक चम्मच मेथीदाणा आणि एक चम्मच जवस घेतलेला आहे. मस्त पाण्यामध्ये उकळू दिलं, त्याचं छान असं जेल होऊ दिलं. जेल झाल्यानंतर ते गाळून घेतले एका पातेल्यामध्ये, ते थंड होण्यासाठी ठेवलं. त्यानंतर घेतले मी चार चम्मच दही आणि एक कडुनिंबाचे चार पाने आणि हे जे मेथीदाणा आणि जवस होतं ते सगळं मिश्रणमधून मिक्सरमधून मी मिश्रण काढून घेतलं. त्यानंतर मी जेल बनवलं होतं, त्यामध्ये ते गाळून घेतलं आणि मी केसांना लावलं. त्यानंतर केले केस वॉश.
तर मी आलेली आहे केस वॉश करून. मी तुम्हाला जी रेमेडी दाखवली होती ते मी यूज केली होती आणि आता केश केस वॉश करून आले. तुम्ही बघू शकता इतके छान इफेक्ट आहे ना त्याचे, खूप छान फरक पडतो. कारण जे कोंडा राहतो ना तो कोंडा खरंच निघून जातो आणि केससुद्धा गळायला कमी जातात. कारण माझीसुद्धा मी ही तिसऱ्यांदा रेमेडी वापरलेली आहे. या अगोदरसुद्धा मी दोन वेळा वापरली आहे. तर मी तुम्हाला त्याचा video शेअर नाही केलेला आहे. पण मी आता जो जे रेमेडी वापरली पुन्हा ती तिसऱ्यांदा, म्हणा मग मला वाटलं की चला आपण पण शेअर करूया आपल्या फ्रेंड लोकांसोबत. तर मी ते शेअर केली आणि खरंच छान इफेक्ट आहे त्याचा. तुम्हीसुद्धा यूज करून बघा. पण ते लावल्यानंतर ना कमीत कमी आपल्याला पंधरा मिनटं किंवा वीस मिनटं ठेवायचे. आणि कसं आहे ना, लावायच्या अगोदर जर तुम्हाला तेल लावून जर लावायचं असलं ते पण चालते, किंवा रात्री तेल लावलेलं असलं आणि सकाळी जर आपल्याला रेमेडी बनवायची असली आणि ते लावायची असली ते सुद्धा चालू शकतं. फक्त तुम्हाला ऑइल करूनसुद्धा हे लावू शकता तुम्ही, किंवा विदाऊट ऑइल ऑइलचंसुद्धा तुम्ही हे रेमेडी वापरू शकता. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खरंच छान आहे. आणि आता मला ना खूप काम आहे, कारण मला जायचं आहे थोडं बाहेर ठिकाणी, त्याचासुद्धा मी video बनवणार आहे. तर तुम्ही तोसुद्धा video नक्की बघा.
तर माझं पूर्ण असं आवरून झालेलं आहे आणि आता आम्हाला जायचं होतं बाहेर, पण मी पूर्ण रेडी झालेली आहे. पण आमचे बाबा आणि अमूल्य अमूल्य पण झालेली आहेत, पण बाबांची आणखीन तयारी बाकी आहे. कारण काय करत आहे काय माहिती नाही. सकाळी उठली, गाडी वॉश केली आणि त्या गाडी वॉश करायलाच खूप टाईम लागतो, कारण ते धुणे धुतल्यानंतर ते दोन दोन तीन तीन वेळा पुसणे, कारण जेणेकरून त्या काचेवरती काही डाग वगैरे दिसायला नको. तर आता आम्हाला निघायचं होतं.
तर फायनली आम्ही तिथे पोहोचलेलो होतो. पोहोचल्यानंतर ना सगळे पाहुणे तिथे आलेले होते. सगळ्यांसोबत छान गप्पा गोष्टी झाल्या आणि इथे मंदिर होतं, तर मस्त मंदिरामध्ये दर्शन घेतलं.
कशासाठी बोलावलं ए अमूल्या, कशासाठी बोलावलं तुम्हाला? कशासाठी? काय करू मी याच्यावर चालायला? कमाल आहे मुग तुझी, यासाठी मला बोलावलंस का तू? हा आता नाही, आता नाही, बस झालं. हा पडते आता. कोणी खेळतंय का? नाही खेळत आहे कोणी. चल बस झालं. नाही नाही नाही, इथं रागवते सगळेजण आपल्याला. काय म्हणा मूर्ख म्हणा. आता म्हणजे रडायचं नाही फक्त. हा चल पकड, चल. काय घ्यायचं आहे तुला? कोणासाठी घ्यायचं आहे ग?
कोणासाठी? हळू चाल, हळू चाल. लड्डू नाही आहे इथे, जिलेबी पाहिजे.
काय पाहिजे सांग मला, सांग. हा, ताईसाठी पाहिजे लड्डू. हा, इकडे.
काय खायचं तुला? जिलेबी खायचं की लड्डू खायचं ग? लड्डू. चल खा मग.
आई वडिलांचं नाव रोशन कसं करायचं ना हे मुलांना माहिती आहे खरंच. म्हणजे इतकी मस्ती केली ना अमूल्याने की सगळे म्हणायचे की किती मस्ती करत आहे अमूल्या स्वर्णिक, अमूल्या स्वर्णिक. खूपच कपडे काय घाण केले बापरे.
चला बसा, आताच जायचं आहे आपल्याला घरी. हो नंतर जाऊ मामा आप्पाकडे.
तर फायनली मी घरी आलेली आहे आणि खूप थकली, कारण इतक्या लांबचा प्रवास आणि जाणं आणि येणं. पहिलंच तर म्हणजे या गाडीमध्ये मला थोडं मळमळायला होतं आणि जेवण पण खूप झालं होतं, कारण इतकं छान असं टेस्टी जेवण होतं ना खरंच. वांग्याची भाजी, बिट्ट्या, बेसन, वरण भात, जिलेबी, भजी सगळं काही टेस्टी होतं आणि खूपच स्वयंपाक पण छान झालेला होता. आणि सगळे पाहुणे पण आले होते. मला असं वाटलं की मी म्हटलं पण की आतमध्ये आहे इतकं मंदिर, तर सगळे पाहुणे नाही येणार. तर मला म्हणत होते की हां येणार आहे म्हणे, बघून घेशील म्हणे तू. मला आता आतमध्ये म्हणजे खेड्या गावातून सुद्धा ते खूप आतमध्ये आहे आणि एकदम गावाच्या बाहेर मंदिर आहे ते. तर बघितलं तर ना तर सगळे पाहुणे तिथे आलेले होते आणि मी म्हटलं अरे हां सगळे पाहुणे इथे आलेले आहे. मला तर खरंच वाटत नव्हतं, पण सगळे आलेले होते पाहुणे, सगळ्यांच्या भेटी वगैरे झाल्या मस्त. आणि अमूल्याने आणि स्वर्णिकने इतका धिंगाणा घातलेला होता ना की अरे बापरे, भरपूर धिंगाणा घातलेला होता. काय करायचं ते सुद्धा मला कळत नव्हतं. म्हणजे त्यांना म्हणायचं काय, नाही म्हणायचं काय हे सुद्धा नाही. म्हणजे रेती जशी रेती जे राहतात ना आपल्या घर बांधतात ते म्हणजे वाळू, ते कुठं कधी बघितलीच नाही, त्यांच्यावर सुद्धा ते खेळायला लागले. त्यांनी तिथे पाणी नेलं, ते हात वगैरे कालवले, म्हणजे इतकं घाण करून ठेवलं ते कपडे की विचारू नका. अमूल्याचे कपडे शेवटी मी चेंज करून दिले तिथं, कारण एक ड्रेस मी तिचा एक्स्ट्रा नेहमी नेते, कारण कुठं जर गेली ना तर तो जर घाण झालेला असेल किंवा खराब झालेला असेल, काही झालं असेल त्याला, तर मी तो लगेच दुसरा चेंज करून देते. त्यासाठी मला तिचा एक ड्रेस सोबत न्यावंच लागतं. आणि इतका छान दिवस गेला, मस्त दिवस गेलेला आजचा. आजचा ब्लॉग माझा कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा आणि माझ्या video ला लाईक, कमेंट अँड सबस्क्राईब नक्की करा प्लीज. बाय.